विश्वाच्या आईने चक्क आपल्या जानूला काढलं घराच्या बाहेर. तर नक्की काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आपली जानू त्या घरामध्ये जाऊन तनू नावाने राहत असते आणि विश्वाच्या घरच्यांची सगळ्यांची मनं देखील तिने खूप चांगल्या प्रकारे जिंकलेली असतात. त्याच्यामुळे घरातील सगळेजण खुश असतात, सगळेजण खूप आनंदात राहत असतात आणि जानू त्या घरामध्ये गेल्यामुळे सगळ्या काही गोष्टी चांगल्या घडत असतात. पण तुम्हाला माहीत आहे का, जानूला बिचारा माहीतच नसतं की ती ज्या घरामध्ये राहते ते घर म्हणजे तिच्या मामाचं आहे, म्हणजेच तिच्या आईच्या सख्या भावाचं घर आहे. पण त्यांच्यामध्ये खूप मोठा दुरावा असतो, कारण की भूतकाळात गोष्टीच अशा घडल्या होत्या ना की त्यांना एकत्र येणं साहजिकच नसतं. कारण की तुम्हाला माहितीच आहे की लक्ष्मी आणि श्रीनिवासने लव्ह मॅरेज केलेलं असतं आणि त्यावेळेस मात्र बिचारा श्रीनिवास खूप गरीब असतो की त्याच्याकडे राहायला साधं घर देखील नसतं. त्याच्यामुळे आता विश्वाच्या बाबांना एवढा राग आलेला असतो त्यावेळेस की ते म्हणत असतात की ह्या गरीब माणसासोबत तू जाणार ज्याच्याकडे साधं घर देखील नाही. पण तेव्हापासून त्यांच्यात वादविवाद होतो आणि लक्ष्मीने शब्द दिलेला असतो की ज्यावेळेस मात्र आम्ही स्वतःचं भक्कम निवास बांधत नाही तोपर्यंत मी या घरामध्ये पाऊल देखील ठेवणार नाही. आणि तेव्हापासून लक्ष्मीच्या बाबांना नीट बोलता देखील येत नसतं आणि तुम्ही पाहिलंच असेल की त्यांची अवस्था म्हणजेच आपल्या आप्पांची अवस्था, कारण की आप्पांना तेव्हापासून जी ट्रोमामध्ये आप्पा गेलेत की तेव्हापासून आप्पा त्या संकटातून बाहेरच आले नाही, कारण की तो प्रसंगच एवढा भयानक होता की आप्पा तेव्हापासून खूप दुखावले. आणि त्याच्यानंतर मात्र विश्वाचे बाबा देखील एवढे डेंजर तापलेले असतात की तिथून पुढे ते देखील लक्ष्मीला कधी देखील भेटाय गेलेले नसतात आणि श्रीनिवासला देखील भेटाय गेलेले नसतात आणि त्यांनी त्यांच्यासोबतचा कायमचा संबंध संपवलेला असतो. पण बिचारा विश्वा त्याच घरामध्ये राहतो राहत असतो, पण त्याला माहीतच नसतं की आपल्या घरामध्ये जानू देखील राहते, कारण की त्याला माहीतच नसतं ती तनू आहे फक्त. त्याला एवढंच माहीत असतं की ती आपल्या घरामध्ये काम करते, नीट तिने त्याने तिचा चेहरा देखील पाहिलेला नसतो. तर दुसरीकडे आता विश्वा आणि आपल्यासोबतच सईचा साखरपुडा असतो आणि तो लवकरच होणार असतो, पण त्याच्याच आदल्या मुहूर्तावरती विश्वाला कळते की जानू जिवंत आहे आणि ती माझ्याच घरात राहते. पण त्याच्या अगोदर बिचारा जयंतला पूर्णपणे वेड लागून जातं, कारण की तुम्हाला माहितीच आहे की जयंतचं जानूवरती खूप खूप प्रेम होतं आणि त्याला त्याच प्रेमाच्या आता कबुली देण्यासाठी कितीतरी वेळा त्याने प्रयत्न केले होते, पण जानू ह्या जगात जिवंत नाही असं त्याला वाटत होतं. पण त्याला देखील आता खात्री पटलेली असते की जानू ह्या जगात जिवंतच आहे. पण जयंतला वाटत असतं की जानूने माझ्याकडे यावं, पण जानूला वाटत असतं की त्याच्या आयुष्यात कधी जयंतची भेटच होऊ नये. तर आता पुढे भयानक गोष्ट अशी घडते की तुम्हाला कळेलच की आता विश्वाच्या आईला म्हणजेच आपल्या ललिताला जानूबाबतचं खूप भयानक सत्य समजतं की जयंत कानितकरची खरी बायको म्हणजे ही तनूच आहे, तनूचंच खरं नाव जानू आहे. हे समजल्याच्या नंतर आता तिच्या पायाखालची जमीन सरकणं साहजिकच आहे, कारण की तिला कळत नसतं की असं कसं झालं, कारण की एवढं मोठं सत्य हिने का आमच्यापासून लपवलं असेल, तिला काय भेटलं असेल हे सगळं काय करून, तिला प्रश्नच पडलेले असतात एवढे की तिला उत्तरं कळत नसतात विश्वाच्या आईला. तर विश्वाची आई म्हणते की जानूने आपल्यासोबत असं का केलं असेल, तर त्याच्यामुळे आता ती एवढी चिडते की जे की जानूला म्हणते की हे सगळे प्रश्न विचारते आणि म्हणते की तुला ह्या घरामध्ये जर राहायचं असेल ना तर सगळं खरं सत्य सांग, नाही तर आमच्या घरातून तू चालते हो, तू आमच्यातच राहून आमच्यापासून एवढे मोठ्या मोठ्या गोष्टी का लपवून ठेव. तर तुम्ही पुढे पाहचालच की आता विश्वाच्या आई चक्क आपल्या जानूला म्हणजेच त्या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते, पण जानू सगळं काय खरं सत्य सांगते आणि त्यावेळेस मात्र ललिताला कळतं की ही लक्ष्मीची मुलगी आहे, म्हणजे लक्ष्मी ताईंची मुलगी आहे, म्हणजेच यांच्या बहिणीची मुलगी आहे. तर हे कळाल्याच्या नंतर विश्वाच्या आईच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती चक्क आपल्या जानूची माफी मागते आणि म्हणते की ताईंच्याच रूपात तू स्वतः येऊन ह्या घरामध्ये राहते, हे खूप आनंद झाला, प्लीज तू ह्याच घरामध्ये राहा, कधीच जाऊ नको. तर पुढे तुम्हाला हे सगळं पाहायला भेटेल, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, कारण की संपूर्ण अपडेट तुम्हाला इथेच पाहायला.